नमस्कार, Huma's Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त आणि आगळी वेगळी अशी मस्त जशी रेसिपी. तर आज मी तुमच्यासाठी आणली आहे हैदराबाद स्पेशल मटणाचं लोणचं किंवा गोश का आचार म्हटलं जातं त्याला. मटणाचं लोणचं आपल्या marathi मध्ये मटणाचं लोणचं म्हणायचं. तर मटणाचं लोणचं आपण करणार आहोत. तर तुम्ही म्हणाले कसली रेसिपी नाही का, मटणाचं लोणचं कोण करतं का? तर आपण कैरीचं करतो, आवळ्याचं करतो नाही का, पण हे मटणाचं लोणचं कधीच ऐकलं नसेल, पण मटणाचं लोणचं करतात आणि अगदी ते महिनाभर टिकतं इतकं, आणि टेस्टला तर खूप छान लागतं. तर हे मटणाचं लोणचं मी तुम्हाला दाखवणार आहे आज, आणि थोड्या क्वांटिटीमध्ये करूया आपण. तर बघा, इथं 150 ग्रॅम मी मटण घेतले आणि बोनलेस घ्यायचं आहे मटण. हे बघा, छोटे छोटे पीस करून घ्यायचे, हाडाचं घ्यायचं नाही मटण, बोनलेस घ्यायचं आहे. 150 ग्रॅम घेतलेले मी. ह्याच्यामध्ये घालण्यासाठी खूप सारे काही मसाले कुठनं विकत आणायला लागत नाही काय. हे बघा, मसाले म्हणाल तर इथं 1 चमचा मोहरी आहे, 1 चमचा बडीशेप आहे, 1 चमचा मोठे जिरे आहे. आता हे 150 ग्रॅमच्या क्वांटिटीमध्ये आहे. तुमचं मटण जर जास्त असेल तर तुम्ही थोडा जास्त मसाला घ्यायचा आहे, काहीच नाही. आणि मसाले बघा आपल्या घरातले सगळे धने आहेत, 1-1.5 चमचा धने घ्यायचे आहेत, 3 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 चिमटभर मी मेथीदाणे घेतलेत. एवढे एका चिमटीमध्ये बसतील ना एवढे मेथीदाणे घेतलेत. आणि कलौंजी असेल तर कलौंजी नक्की घ्या. आता हे मसाले आहेत, हा मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे लोणच्याचा मसाला, मटण लोणचं जे करतोय ना आपण त्याचा हा मसाला आहे. आणि त्याशिवाय आपल्याला लागणारे लसूण, लसणाचा एक कांदा घ्यायचा आहे, सोलून घ्या, आले लसणाची पेस्ट आणि लिंबाचा रस. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हे जे मसाले आहेत ते आपण भाजून घेऊया आणि त्याआधी आपण काय करूया, मटण शिजायला घालूया, म्हणजे काय होईल दोन्ही कामं एकदम बरोबर होतील. हे बघा, कुकर घेतलेला आहे मी, कुकरमध्ये करायचं आहे आपल्याला. हे मटण घातलं याच्यामध्ये, आलं लसणाची पेस्ट घालायची आपल्याला थोडी, 1 चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालायची, मीठ घालायचं आहे आपल्याला. थोडंसं परतून घेऊया. गॅसवरती मी आहे खालीच ठेवलेलं आहे, आपण गॅसवरती ठेवून परतून घेऊ.
परतून घेते ना मी आणि फक्त थोडंसं पाणी घालून आपण काय करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. जसं मटण शिजवतो तसं शिजवायचं आहे, फक्त जास्त गिर असं शिजवायचं नाही, लोणचं करायचं आपल्याला. मटणाचे पीसेस आपल्याला पूर्ण पाहिजेत, असे जास्त शिजलं तर जास्त ते असे गिर होतील ना, ते तसे नको आहेत आपल्याला, स्मॅश झाल्यासारखे नको आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये तेल वगैरे काही घातलेलं नाही मी आता सध्या. चला, फक्त अर्धा कप पाणी घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण मटणाचं पाणी त्याला अंगचं सुटतं माहिती आहे तुम्हाला. आता मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं कमी शिजवायचं आहे. मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या करून घेऊया आपण. चला, तर हे मसाले आहेत ते आपण भाजून घेऊया. गॅस एकदम बारीक करायचा. गॅस हे तो अगदी बारीक करायचा आपल्याला गॅस आहे तो. तर बघा, हा मसाला आपण भाजून घेतलेला आहे, लोणच्याचा मसाला आहे, मटणाचं लोणचं जे करतोय त्याचा मसाला. तर हे आत्ता आपल्याला ह्याची जाडसर अशी पूड करून घ्यायची मिक्सरला, थोडासा थंड होऊ द्यायचं आहे आणि मग त्याची जाडसर अशी पूड करून घेऊया. तर बघा, मटण आपलं शिजलेलं आहे आणि आता ह्याचे जे पाणी आहे ना, थोडंसं थोडंसं पाणी बघा, तर तेवढं पाणी आपल्याला ते सुकवून घ्यायचं आहे, तसंच परतून परतून त्याला सुकवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्येच आपण काय करायचं असं त्याला मोठा गॅस करायचा आणि हे पाणी आहे ना ते पूर्ण या मटणामध्ये पूर्ण सुकवून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मोठा करायचा, जास्त पाणी नाही राहिलं.
पाणी काढून टाकायचं नाही, त्याच्यामध्येच ते मुरवून किंवा सुकवून घ्यायचं, असं आपण ड्राय करून घ्यायचं मटणाला. तर बघा हे पाणी आहे ते सगळं आपण ह्याच्यामध्ये सुकवून घेतलेले आपण. हे बघा कोरडे झालेले आहेत पीसेस सगळे, ते आपण काढून घेऊया. हे बघा, हे बघा, चला ते काढून घेऊया. थोडंसं थंड करायला ठेवायचं आपल्याला, का प्लेटमध्ये काढून घ्यायचं. चला मटण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण काय करूया, आता दुसरं पॅन घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल थोडंसं की नाही जास्त घालायचं आहे, कारण लोणच्याला तेल लागतं माहिती आहे तुम्हाला जास्त. आता तेल घालूया. तेल इतकं घालायचं की आपल्याला ते मटण आहे ते फ्राय करायचं आहे, तर इतकं तेल घालायचं. बघा तर मी 4 चमचे तेल घातलेले, एक वाटीभर तेल असतं. बघा आपल्या किटलीतले असतात ना ते चमचे भरून तेल, 4 चमचे भरून तेल घातलेले, म्हणजे एक वाटीभर तेल आहे. आणि हे तेल आहे ना कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम झालेले आपलं तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला. त्यानंतर घालायचं आहे मटण. तेल बघा कसं गरम झालेलं आहे. मोठ्याच गॅसवरती आपण त्याला परतून घ्यायचं. कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला चांगलं परतून घ्यायचं. बघू शकाल मटण जे आहे ते आपण फ्राय करून घेतलेलं आहे, कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. गॅस बारीक करायचा.
हे बघा किती छान फ्राय झालेलं आहे अगदी मस्त. चला आता परत फोडणी करायची आपल्याला तयार. ह्याच तेलामध्ये फोडणी तयार करायची. फोडणीसाठी घालायचं आहे थोडेसे मोहरी, अर्धा चमचा, मोहरी तडतडू द्यायची जराशी. मग आपण थोडासा अर्धा चमचा आणखी जिरे घालायचे. लसूण जो ठेचून घेतला होता की नाही आपण, तो घालायचा आता. सुक्या मिरच्या घेतल्या होत्या त्या घालायच्या आता. कढीपत्ता आहे तो घालायचा. आता याच्यामध्ये घालूयात लाल तिखट. आता हे काश्मीरी मिरची पावडर आहे ते 2-3 चमचे मी घेतली. थोडीशी तिखट पण घालूया आपण. गॅस आता बंद करून टाकायचा. मटण घालायचं याच्यामध्ये. गॅस बंद केला आहे मी. आणि घालायचं हे जे आपण लोणच्याचा मसाला केला होता की नाही तो सगळा घालून टाकायचा आहे. मिक्स करायचं आहे. मीठ घालायचं आहे आपल्याला थोडं. मगाशी पण आपण घातलेलं आहे मीठ. लिंबाचा रस आहे, 2 लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला. हे बघा आता गॅस बंद आहे बरं का. लोणचं आपलं तयार आहे. मस्त सुगंध आलेला आहे मसाल्यांचा, भाजलेले मसाले मसाले इतका सुगंध छान आला गेला मस्त सगळं. एकदा ही नवीन रेसिपी ट्राय करा. मटण तर आपण आणतो नेहमी, तर रस्सा, भाजी, सुक्कं पातळ, पुलाव वगैरे सगळं खात असतो, बिर्याणी वगैरे करून. ही एकदा रेसिपी नक्की करा. रेसिपी आवडत असेल तर पटपट लाईक करा. नवीन असं चॅनल असेल सबस्क्राईब करा.
चला तर हे तयार आहे लोणचं आपलं, मटणाचं लोणचं. बघा किती सुंदर झालं. आता हे काही लगेच खाऊ शकत नाही, लोणचंच ना, ते थोडंसं मुरलं पाहिजे. ते थोडंसं संध्याकाळपर्यंत ठेवायचं असंच मुरायला आणि खाऊ शकता तुम्ही. आणि थोडं थंड झाल्यावर आपण सर्व करूया प्लेटमध्ये. तर हे लोणचं तुम्ही ना, तर बघा हे मटणाचं लोणचं आहे तयार आपलं, मस्त झालेलं आहे. आणि आपण त्याला फ्राय केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काळपट पण दिसत असेल, पण काळपट नाही आहे. हे बघा किती सुंदर कलर आला आहे, मस्त अगदी. आणि हे आता गरमच आहे, थोड्या वेळाने जसं हे मुरेल ना तसं ते तेल रिलीज होतं बाजूला, आपल्या लोणच्यासारखंच आपण आंब्याचं लोणचं करतो तसं. आत्ता गरम आहे त्यामुळं ते थोडंसं तुम्हाला काळपटपणा दिसत असेल. तर अशाच व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपीसाठी Huma's Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा. आणि हे मटणाचं लोणचं नक्की करा, थोडं तरी करा, आवडलं तर कमेंट करून सांगा. सुंदर थोडंसं मुरायला पाहिजे मसाले वगैरे, छान आहे. फ्रीजमध्ये नक्की.